मिरजेत साकारत असलेल्या चिल्ड्रन पार्कचे काम प्रगतीपथावर. miraj वृत्त. गेले अनेक वर्ष सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात काम करत असताना नेहमीच आवटी कुटुंबावर मिरजकरांनी भरभरून प्रेम केले. त्याच पद्धतीने सुरेश (बापू) आवटी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थायी समितीचे माजी सभापती निरंजन आवटी आणि संदीप आवटी काम करत असताना मिरजकरांचे आपण देणे लागतो या भावनेतून सतत मिरजेत नवीन काय करता येईल का याचा ध्यास घेऊन काम करत असतात. 100 फुटी तिरंगा ध्वज, मार्केटमधील श्री महालक्ष्मी मूर्ती सुशोभीकरण, सतार तंबोराची प्रतिकृती अशी अनेक नवीन कामे करण्याची संधी त्यांना मिळाली. त्यामध्ये सभापती असताना त्यांनी मिरजेतील बालगोपाळांना खेळण्यासाठी अतिशय आकर्षक असे चिल्ड्रन पार्क मंजूर केले होते. त्याचे काम आता अंतिम टप्प्यात आले असून लवकरच त्याचा लोकार्पण सोहळा होणार आहे. यासाठी आयुक्त, सर्व उपायुक्त, वृक्ष अधिकारी फाटक साहेब, पांडव साहेब तसेच सर्व अधिकारी यांचे सहकार्य लाभत आहे. त्यामुळे लवकरच बालगोपाळांना चिल्ड्रन पार्कमध्ये खेळण्याची संधी उपलब्ध होणार आहे. Darpankar न्यूजसाठी सूर्यकांत कुकडे, miraj. आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.